नमस्कार. आज आपण पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या मनोबल के धनी या पुस्तकातून एक अशी अविश्वसनीय आणि प्रेरणादायी गोष्ट ऐकणार आहोत, जी तुमचं आयुष्य बदलून टाकू शकते. ही गोष्ट आहे ग्लेन कनिंघम यांची. एक असा माणूस ज्याने अशक्य वाटणाऱ्या शारीरिक अपंगत्वावर मात केली आणि थेट विश्वविक्रमच रचला. चला तर मग ऐकूया हा अविश्वसनीय प्रवास.
आता एक प्रश्न विचार करा. ज्या मुलाला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तो आयुष्यात पुन्हा कधीही चालू शकणार नाही, तोच मुलगा पुढे जाऊन जगातला सगळ्यात वेगवान धावपटू कसा बनला असेल? ह्या प्रश्नाचं उत्तर फक्त मेहनतीत नाही, तर माणसाच्या प्रचंड इच्छाशक्तीमध्ये दडलेलं आहे. चला, याचं उत्तर शोधूया. ग्लेनच्या आयुष्याच्या सुरुवातीच्या काळात जाऊया. एका सामान्य गरीब कुटुंबात त्याचं आयुष्य सुरू झालं होतं. पण एका भयंकर दुर्घटनेने सगळं चित्र बदलून टाकलं. हा तो काळ होता जेव्हा असं वाटत होतं की त्याचं भविष्य आगीच्या ज्वाळांमध्ये जळून राख झालंय. ही गोष्ट आहे 1909 सालची. अमेरिकेच्या कॅन्सस राज्यातल्या एका लहानशा गावात ग्लेनचा जन्म झाला. त्याचे आई-वडील खूपच गरीब होते आणि कुटुंबाची आर्थिक परिस्थिती म्हणाल तर खूपच बिकट होती.
ग्लेन आणि त्याचा मोठा भाऊ फ्लॉइड या दोघांवर एक छोटीशी जबाबदारी होती. त्यांना रोज सकाळी शाळेत जरा लवकर जायचं आणि वर्गातला स्टोव्ह पेटवायचा. आणि दोन्ही भाऊ अगदी प्रामाणिकपणे न चुकता रोज आपलं काम करायचे. पण एका दिवशी नको ते घडलं. त्या दोन्ही मुलांनी चुकून केरोसिनच्या ऐवजी पेट्रोलचा डब्बा उचलला आणि जसं त्यांनी ते स्टोव्हमध्ये ओतून पेटवण्याचा प्रयत्न केला, तसा एक प्रचंड मोठा स्फोट झाला आणि बघता बघता संपूर्ण खोली आगीच्या भक्ष्यस्थानी पडली.
या आगीचे परिणाम खूपच भयंकर होते. ग्लेनचा मोठा भाऊ फ्लॉइड तो या दुर्घटनेत वाचू शकला नाही. ग्लेन कसातरी वाचला, पण त्याचे दोन्ही पाय कमरेपासून खाली पूर्णपणे जळून गेले होते.
जेव्हा ग्लेनला हॉस्पिटलमध्ये नेलं गेलं, तेव्हा डॉक्टरांनी त्याच्या आईवडिलांना स्पष्टपणे सांगितलं, हा मुलगा आता आयुष्यात कधीच चालू शकणार नाही. याचे पाय पूर्णपणे निकामी झाले आहेत. विचार करा, हे शब्द ऐकल्यावर कोणाचीही आशा संपून जाईल.
पण म्हणतात ना, जिथे सगळे रस्ते संपतात तिथूनच एक नवीन वाट सुरू होते. डॉक्टरांनी जरी आशा सोडली असली तरी ग्लेनच्या आतून एक छोटीशी पण प्रबळ इच्छाशक्तीची ठिणगी पेटली होती आणि हीच त्याच्या संघर्षाची खरी सुरुवात होती. अंथरुणाला खिळून असलेल्या त्या लहानग्या ग्लेनने डॉक्टरांना ठामपणे सांगितलं, डॉक्टर, मी या तीन चाकी खुर्चीवर बसून नाही जगणार. मला माझ्या स्वतःच्या पायांवर चालायचं आहे आणि धावायचं आहे. त्याच्या या शब्दांमध्येच त्याची जिद्द आणि आत्मविश्वास दिसत होता.
आणि यानंतर सुरू झाला एक खूप वेदनादायी पण दृढनिश्चयी प्रवास. त्याची आई रोज तासान तास त्याच्या पायांची मालिश करायची आणि जेव्हा ती थकून जायची तेव्हा तो लहानगा ग्लेन स्वतः तेल घेऊन आपल्या निर्जीव पायांना चोळत बसायचा. तब्बल 4 महिन्यांच्या या अथक प्रयत्नांनंतर चमत्कारासारखं त्याच्या पायांमध्ये हळूहळू रक्ताभिसरण सुरू झालं आणि त्याने एक एक पाऊल टाकत चालायला सुरुवात केली.
ही प्रगती पाहून फक्त त्याचा कुटुंबच नाही, तर ते डॉक्टरसुद्धा थक्क झाले. त्यांनी हे मान्य केलं की माणसाची संकल्पशक्ती कोणत्याही शारीरिक अडचणीवर मात करू शकते. हा खऱ्या अर्थाने मानवी मनोबलाचा विजय होता.
पण ग्लेन फक्त चालायला लागल्यावर थांबला नाही. त्याच्या मनात काहीतरी वेगळंच शिजत होतं. त्याने आपल्या या विजयाला एका नवीन ध्येयामध्ये बदललं आणि ते ध्येय होतं धावण्याचं. इथूनच त्याच्या खऱ्या शर्यतीला सुरुवात झाली. वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी, म्हणजे विचार करा, तो नुकताच नीट चालायला शिकला होता, तेव्हाच ग्लेनने ठरवलं की शाळेच्या वार्षिक महोत्सवातल्या धावण्याच्या स्पर्धेत भाग घ्यायचा.
आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्यातल्या त्या पहिल्या वहिल्या धावण्याच्या स्पर्धेत ग्लेनने चक्क पहिला नंबर पटकावला. हा विजय त्याच्या भविष्यातल्या एका मोठ्या प्रवासाची फक्त सुरुवात होती.
पण त्याची आव्हानं फक्त शारीरिक नव्हती. त्याला शिक्षण पूर्ण करायचं होतं, पण प्रचंड गरिबी आड येत होती. म्हणजे त्याला एकाच वेळी दोन मोठ्या लढाया लढायच्या होत्या, एक स्वतःच्या शरीराशी आणि दुसरी आर्थिक परिस्थितीशी. पण ग्लेनने हार मानली नाही. तो सुट्ट्यांमध्ये शेतात मजुरी करायचा. मिळालेल्या पैशातला अगदी थोडासा भाग स्वतःवर खर्च करायचा आणि बाकी सगळी रक्कम बँकेत जमा करायचा. त्याची मेहनत आणि काटकसर इतकी जबरदस्त होती की एकदा तर ज्या शेतकऱ्याकडे तो कामाला होता त्यालाच पैशांची गरज लागल्यावर ग्लेनने त्याला बँकेतून पैसे काढून कर्ज दिलं होतं.
आणि मग त्याची कथा शिक्षण आणि खेळ ह्या दोन्ही क्षेत्रांतल्या सर्वोच्च स्तरावर पोहोचली. ज्या मुलाला कधी चालताही येणार नाही असं म्हटलं गेलं होतं, तोच मुलगा आता जगाच्या मंचावर आपली ओळख निर्माण करायला सज्ज झाला होता.
त्याचा प्रवास बघा कसा होता. 1932 साली त्याने लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये चौथा क्रमांक मिळवला. पुढच्याच वर्षी म्हणजे 1933मध्ये त्याला अमेरिकेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून गौरवण्यात आलं. 1936च्या ऑलिम्पिकमध्ये तर त्याने रौप्य पदकच जिंकलं. पण 1938 हे वर्ष त्याच्यासाठी सगळ्यात खास ठरलं. याच वर्षी त्याने शिक्षणाशास्त्रात PhD मिळवली आणि त्याचबरोबर एक मैल धावण्याच्या शर्यतीतील सगळे जुने रेकॉर्ड्स मोडून एक नवा विश्वविक्रम रचला.
विचार करा, ज्या माणसाला डॉक्टरांनी चालू शकणार नाही असं प्रमाणपत्र दिलं होतं, तोच माणूस आता अधिकृतपणे जगातला सर्वात वेगवान धावपटू बनला होता. त्याच्या सुरुवातीच्या परिस्थितीमध्ये आणि या यशामध्ये जमीन अस्मानाचा फरक होता.
पण ग्लेनची गोष्ट इथेच संपत नाही. धावण्याच्या शर्यती जिंकल्यानंतर त्याच्या आयुष्यातला खऱ्या विजयाचा अध्याय सुरू झाला. त्याने यशाची व्याख्या स्वतःच्या पलीकडे जाऊन केली.
आयुष्याचा एक सुंदर योगायोग बघा. ज्या माणसाचे शरीर एकेकाळी निकामी झालं होतं, त्याच माणसाला आयोवा आणि कॉर्नेल कॉलेजमध्ये शारीरिक शिक्षणाचे संचालक म्हणजे डिरेक्टर ऑफ फिजिकल एज्युकेशन म्हणून नियुक्त करण्यात आलं. त्याचा संघर्षच आता त्याची ओळख आणि त्याचं काम बनलं होतं.
जेव्हा दुसरं महायुद्ध सुरू झालं, तेव्हा ग्लेन देशाच्या हाकेला ओ देऊन पुढे आला. तो गप्प बसला नाही. स्वतःच्या संघर्षातून तावून सुलाखून निघालेला हा माणूस आता देशासाठी उभा राहिला. तो नौदलात भरती झाला आणि 1947 पर्यंत सैन्यात राहून त्याने देशाची सेवा केली. यातूनच कळतं की त्याचं ध्येय फक्त स्वतःपुरतं मर्यादित नव्हतं.
सैन्यातून निवृत्त झाल्यावर तो आरामात आयुष्य जगू शकला असता, पण त्याने तो सोपा मार्ग नाही निवडला. त्याने त्यापेक्षाही एक मोठं आणि महान काम करण्याचा निर्णय घेतला.
ग्लेन कनिंगहॅम आपल्या राज्यात परत आला आणि त्याने आपल्या आयुष्याची सगळी कमाई समाजातील निराधार आणि गरीब मुलांच्या भल्यासाठी खर्च केली. यातून त्याने एकच गोष्ट सिद्ध केली की आयुष्यातली सर्वात मोठी शर्यत ही पदकांसाठी किंवा विक्रमांसाठी नसते, तर ती इतरांच्या भल्यासाठी धावली जाते. त्याचा खरा वारसा त्याने मोडलेल्या विक्रमांमध्ये नाही, तर त्याने बदललेल्या आयुष्यांमध्ये आहे.